मित्रांनो, दगडूशेठ हलवाई गणपती हा नवसाला पावतो असा अनेकांचा अनुभव आहे. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाने मनाला शांती मिळते, आयुष्यातील विघ्न दूर होतात, कुठल्याही संकटातून मार्ग निघतो असाही अनुभव अनेकांना येतो. पण तुम्हाला माहिती आहे का, दगडूशेठ हलवाई गणपतीची जी मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये एक खास रहस्य दडलंय. ते रहस्य म्हणजेच दगडूशेठ हलवाई गणपतीच्या पोटात आहे एक यंत्र. कसलं यंत्र आहे? हे यंत्र नक्की काय काम करतं? या यंत्राचा त्या मूर्तीवर काय परिणाम होतो? दर्शन घेणाऱ्या भक्तांवर काय परिणाम होतो? दर्शन घेणाऱ्या भक्तांना कुठला लाभ होतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे तुम्हाला आजच्या या व्हिडिओत. तेव्हा गणपती बाप्पा मोरया म्हणा आणि व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. मित्रांनो, दगडूशेठ हलवाई गणपती मूर्तीच्या पोटामध्ये आहे ganesh यंत्र. पुण्यातील मुळामुठा नदीच्या संगमावर सूर्यग्रहणाच्या वेळी धार्मिक विधी केले गेले आणि मूर्तीमध्ये हे यंत्र बसवलं गेलं. हा यंत्रविधी बारा महिने चालू होता. आता पुढचा प्रश्न, हे ganesh यंत्र काय असतं आणि ते कशासाठी बसवलं जातं? यंत्र ही साधारणपणे तांब्याच्या किंवा चांदीच्या प्लेटवर कोरलेली एक भौमितिक रचना असते आणि या यंत्रांना देवतेच्या दैवी शक्तीचे किंवा ते ज्या देवतेचे प्रतिनिधित्व करतात त्यांचे निवासस्थान असंही म्हटलं जातं. म्हणूनच बहुतेक वैदिक यंत्रांना ganesh यंत्र, श्रीयंत्र, गोपाल यंत्र अशी नावं दिलेली आहेत त्या त्या देवतेवरून. प्रत्येक यंत्राची स्थापना करताना विशिष्ट आणि वेगवेगळ्या मंत्रांचा वापर केला जातो. आणि दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मूर्तीच्या पोटात सुद्धा हे ganesh यंत्र आहे. हे ganesh यंत्र गणपतीचे एक अतिशय प्रभावी यंत्र आहे. मूर्ती बनवणाऱ्या जाणकारांनी या यंत्राचं महत्त्व लक्षात घेऊनच ते मूर्तीमध्ये स्थापित केलं आहे. या यंत्रामुळे गणेशाची कृपा होऊन सर्व अडचणी दूर होतात, संकट दूर होतात आणि भक्ताला सुखसमृद्धीचा लाभ होतो. ganesh यंत्रामुळे भक्ताची सर्व मनोरथ सुद्धा पूर्ण होतात आणि सौख्याचा लाभ भक्ताला होतो. असं हे ganesh यंत्र दगडूशेठ हलवाई गणपतीच्या पोटामध्ये आहे. गणपती बाप्पाचं निवासस्थान या ganesh यंत्राला म्हटलं जातं. खरं तर देवतांची ही यंत्र एका विशिष्ट पद्धतीने कोरली जातात, विशिष्ट पद्धतीने बनवली जातात. याचा संबंध विज्ञानाशी आहे. ही यंत्र त्या त्या देवतेची ऊर्जा निर्माण करतात, ज्याचा लाभ त्या यंत्राची पूजा करणाऱ्यांना, त्या यंत्राची भक्ती आणि साधना करणाऱ्यांना होतो. तुम्ही पाहिलं असेल, अनेकांच्या घरात श्रीयंत्र असतं. हे लक्ष्मी प्राप्तीसाठी स्थापन केलं जातं. हे यंत्र कोणत्या दिशेला ठेवावं, याची भक्ती कशी करावी, याची साधना कशी करावी हे सुद्धा ठरलेलं असतं. अशी अनेक यंत्र आहेत जी अनेक घरांमध्ये सुद्धा स्थापन केली जातात. त्या प्रत्येक यंत्राचा उद्देश, हेतू वेगवेगळा असतो. जशी श्रीयंत्राची स्थापना लक्ष्मी कृपेसाठी केली जाते, तसंच श्री महामृत्युंजय यंत्र सुद्धा स्थापन केलं जातं, जे यंत्र अपघात, संकट, आजार, साथीचे रोग यांसारख्या संकटातून संरक्षण करतं. त्याचबरोबर बगलामुखी यंत्र, सगळ्यात महत्त्वाचं कुबेर यंत्र सुद्धा अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. अशी देवतांची वेगवेगळी यंत्र आहेत. अशाच यंत्रांपैकी एक असणारं ganesh यंत्र. हे ganesh यंत्र दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मूर्तीमध्ये आहे. मित्रांनो, यंत्राची ही साधना एकाग्रतेला मदत करते, आध्यात्मिक विकासाला चालना देते.
भगवान गणेशाला समर्पित असणारं ganesh yantra हे अडथळे दूर करण्यास मदत करतं. त्याचबरोबर कुठलाही उपक्रम तुम्ही हाती घेतला असेल तर त्या उपक्रमामध्ये तुम्हाला यश मिळावं यासाठी सुद्धा हे यंत्र मदत करतं. भक्ती करणाऱ्या मनुष्याला सुरळीतपणे प्रगतीच्या मार्गावर घेऊन जातं, सगळे अडथळे दूर करतं आणि गणेशाचा आशीर्वाद प्राप्त करून देतं. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की भारतीय मंदिरांमध्ये ज्या मूर्ती आहेत त्या मूर्ती एका विशिष्ट पद्धतीने बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या मूर्ती बनवण्यामागे एक विज्ञान आहे आणि म्हणून तर भक्त जेव्हा जेव्हा मंदिरात येऊन दर्शन घेतात तेव्हा भक्ताच्या मनात एकदाही विचार येत नाही की ही दगडाची, मातीची किंवा धातूची मूर्ती आहे. असाच अनुभव आपल्याला दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेताना येतो. साक्षात गणपती बाप्पा समोर बसले आहेत आणि भक्तांना दर्शन देत आहेत. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाने मन शांत होतं, मनात चाललेला गोंधळ दूर होतो. त्याचबरोबर जर अडचणीत असू तर त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा दिसतो. मंडळी, मघाशी म्हटलं तसं यंत्रांबद्दल या व्हिडिओत मी तुम्हाला माहिती दिली. अनेक देवतांची वेगवेगळी यंत्र आहेत हेही सांगितलं. त्यापैकी तुम्हाला कुठल्या देवतेच्या यंत्राबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. एकदा या यंत्रांची यादी मी तुम्हाला सांगते. अनेक ग्रहांची वेगवेगळी यंत्र असतात. ग्रहदोष दूर करण्यासाठी आणि त्या ग्रहाची कृपा होण्यासाठी ती यंत्र वापरली जातात. देवतांची यंत्र असतात, जसं श्रीयंत्र, ganesh yantra किंवा इतर काही देवतांची यंत्र. या यंत्रांपैकी तुम्हाला काय जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या असल्या आणखीन कुठल्या मंदिरांविषयी जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे त्या त्या मंदिरात असणारं खास वैशिष्ट्य काय आहे, त्या त्या मंदिरात असणाऱ्या मूर्तीमागे नक्की काय दडलंय हे शोधून तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. कमेंट बॉक्समध्ये जाता जाता गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.